नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम येथील बुद्ध विहारासमोरून गडगा ते नांदेड जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून दुरावस्था निर्माण झाली होती. ही बाब लक्षात घेऊन या गावचे भूमिपुत्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा केंद्रीय कार्यकारिणी सदस्य मधुकरराव मांजरमकर यांनी रस्ता दुरुस्त करा अन्यथा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे तूर्तास चक्काजाम आंदोलन मागे घेतले.
चक्काजाम आंदोलनाचा देताच प्रशासन खडबडून जागे होऊन रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आज सतरा सप्टेंबर रोजी येथे चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला होता आणि आपल्यासोबत महाराष्ट्राचे सरचिटणीस महाराष्ट्र भूषण मधुकर मांजरमकर आहेत. नेमकी आज जे होता, जे चक्काजाम होता, या संदर्भात आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. सर सर आज चक्काजाम करणार होतात.
नमस्कार. आज चक्काजामचा इशारा दिला होता, पण शासनाने आमच्या निवेदनाची दखल घेतली आणि हे सर्व काम त्यांनी चालू केलेलं आहे. एवढ्या मशिनरीसुद्धा आणून या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. वॉटरिंगच्या गाड्या सगळ्या चालू आहेत. दहा फुटाचा बुद्धविहारापाशी खड्डा होता, वीस फूट रुंद होता, ते शासनाने बुजवलेला आहे. आणि या गावात आठ वर्षे हे रोड बंद करण्यात आला होता, कारण शेतकऱ्याचा शासनाने काही शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत म्हणून ते रस्ता हे अडवण्यात आला होता. पण त्यांची समजूत काढून आम्ही या ठिकाणी जो आहे तो जाम आंदोलन आणि बरंचसं उत्तेजन या गावामध्ये होतं. आणि बुद्ध सगळ्या लोकांना आम्ही सांगितलं की बाबा हा जो आता रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे म्हणून आम्ही तूर्त स्थगित केलेलं आहे. जर काम पूर्ण नाही झालं तर आणखी सुद्धा आम्ही पंधरा दिवसानंतर हा रस्ता जाम करू. आणि
येत्या पंधरा दिवसापर्यंत सध्या तरी आता प्रगतीपथावर काम चालू असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. येत्या पंधरा तारखे पंधरा दिवसात हे काम पूर्ण झालं पाहिजे आणि आता आमचा आंदोलनाचा इशारा हा कायम असल्याचे स्पष्ट त्यांनी इथे केले. गाव माझा न्यूज, तानाजी शेळगावकर, नांदेड.